दहा वर्षापूर्वी हेच मार्केट जायचं आणि त्यावेळेस डीएपीची बॅग चारशे शहाऐंशी रुपयाला मिळायची.
बरोबर आहे.
आज दोन हजारला घेऊन जर ते उलटं झालंय सगळं.
दोन हजार बॅग झाली आणि नऊशे रुपये कांदे झाले.
मग नऊशे रुपये कांदे झाले.
अवघड. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख सत्तावीस September दोन हजार पंचवीस, वार शनिवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याच्या लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, पहिल्या शेडमध्ये पिकअप मापत आहे आज, दुसऱ्या शेडमध्ये ट्रॅक्टर आहे आणि ग्राउंडवरती जवळपास चार लाईन या ट्रॅक्टरचे आवक आहे मित्रांनो. सहा पाचशे ते सहाशे नागांच्या आसपास आजची आवक आहे. कालच्यापेक्षा आज आवक कमी मित्रांनो. आज बाजारभावाची काय परिस्थिती तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. आधी ट्रॅक्टरचे, नंतर पिकअपचे, दोन्ही पण बाजारभाव सरासरीचा काय बाजारभाव चालला, हायेस्ट लोएस्ट मीडियम क्वालिटीचे काय बाजारभाव आहे, गोल्टीचे काय बाजारभाव आहे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केले. व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण बाजारभावाची परिस्थिती बघायला मिळेल. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले आहे. सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. आजची काय परिस्थिती मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला बघायला मिळणार आहे. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकलाय आपण, तर काय परिस्थिती जाणून घेऊ. गोल्टापासून चालू करू आज. गोल्टा क्वालिटी काय भाव गेले डोकले साहेब? किती? आठशे तीस रुपये. आठशे तीस रुपये उंबरखेड, आठशे तीस. ओके. नऊशे एक रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, नऊशे एक रुपये शिरसगाव. गोळा माल आहे मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये. साईज बघू शकता कांद्याची, मोठ्या साईजमध्ये गोळा माल. किती गेला होता दादा? अकरा नव्वद. कुठला कांदा आहे? उंबरखेड. अकराशे नव्वद रुपये गोळा साईज. हा एक हजार एक गेला मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ट्रॅक्टर मधलाच आहे. एक हजार एक रुपये चिंचखेड. नऊशे नव्वद रुपये. कुठले कांदे? दोनशे एक्क्याण्णव रुपये खाद रिजेक्शन चिंचखेड. गोल्टी मित्रांनो, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी गोल्टी. किती गेली दादा गोल्टी? सातशे. कुठले मित्रांनो? ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईजमध्ये कांदा आहे, आठशे चोपन्न रुपये. पाथर शेवे क्वालिटी बघू शकता, ट्रॅक्टर मारले पाथर शेवे, आठशे चोपन्न. आठशे चोपन्न ना? कुठले
तांदूळ पात्र शंभर.
मित्रांनो? हा पण मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटीज आहे. क्वालिटी बघू शकता, नऊशे एक रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, नऊशे एक. काय भाव गेले काका? बाराशे. कुठले कांदे? मातेरवाडीचे कांदे, बाराशे रुपये. कांदा क्वालिटी चांगली मित्रांनो, कलर चांगला आहे कांद्याला. साईज याची पंचावन्न प्लस साईज सगळी. ठीक. मातेरवाडी किती गेले? एकतीस. ठीक आहे, तेराशे एकतीस रुपये. डांग सावधाने गावठी माल आहे मित्रांनो, डांग सावधानाचं तेराशे एकतीस. साईज आहे पंचावन्न साठ प्लस. काय गेले हो दादा?
नऊशे एक्कावन्न रुपये, साडे नऊशे. काय बघायला दादा? आठशे एकसष्ट रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, आठशे एकसष्ट चिंचखेड. गावठी कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी चांगली आहे, साईज आहे मीडियम साईज मध्येच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. किती गेला माऊली?
तेराशे एकसष्ट.
एकसष्ट. कुठला कांदा आहे? ठीक आहे, तिरळचा कांदा आहे, तेराशे एकसष्ट रुपये. क्वालिटी चांगली आहे. कळवण का? तेराशे तेरा. ठीक आहे, तेरा तेरा. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज, क्वालिटी चांगली आहे, मीडियम साईज मध्ये तिरळ. बियाणं कोणतं दादा? बेला करमाळी. किती गेला माऊली? नाही का? हा पण गावठी मध्ये मित्रांनो, मीडियम साईज, एक साईज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला? तेराशे एक रुपये. बरं, तेराशे. कुठले कांदे? तिरळ. तेराशे रुपये, वन थाउजंड थ्री हंड्रेड. किती गेले होय मित्रांनो? मीडियम साईज ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, उलटा मिक्स आहे कांद्यामध्ये. किती गेला दादा? पंधराशे पंधरा. ठीक आहे, पंधराशे पंधरा रुपये. कुठले दादा कांदे? वडाळे. ठीक आहे, तालुका कळवण. ओके.
एक हजार तीस.
एक हजार तीस रुपये. कुठला आहे कांदा? तिरळचा कांदा आहे मित्रांनो, एक हजार तीस रुपये. ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईज मध्ये. किती गेला?
ते रस्त्याने जायचे बाहेरचे.
बारा पंचवीस, सव्वा बारा रुपये. Medium size average quality, colour चांगला आहे, डबल पत्तीमध्ये गावठी माल.
आलू तर समथिंग म्हणून बाहेर.
किती गेला रे दादा? आठशे बावन्न. ठीक आहे, ॲव्हरेज क्वालिटीमध्ये आठशे बावन्न रुपये. दळवट का?
हा.
कुठं आले?
कनाश आपण एक हजार तेरा.
एक हजार तेरा रुपये, वन थाउजंड थर्टीन. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, आयरगावचा कांदा आहे, मीडियम साईज ॲव्हरेज. अकराशे सत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, अकरा सत्तर रुपये, one thousand one hundred seventy. कुठले? ओके. किती गेले हो दादा? चौदाशे रुपये. साईज चांगली मित्रांनो. हो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, चौदाशे रुपये. साईज आहे, कलर आहे कांद्याला. कुठले कांदे माऊली? सोनजांब. बियाणं कोणतं यायचं? प्रसाद. ठीक आहे, चौदाशे.
नऊशे नव्याण्णव.
नऊशे नव्याण्णव, हजार. कुठले कांदे?
मांडणे.
कळवण. ठीक आहे. किती गेला हो दादा तिरळ? किती गेला?
एन बी.
नऊशे छप्पन. ठीक आहे, नऊशे छप्पन रुपया. कळवण का?
हा.
हा किती गेला? नऊशे नव्वद. बर, नऊशे नव्वद रुपये. किती गेला माऊल्या? बारा नव्याण्णव, तेराशे रुपये. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, साईज चांगली आहे कांद्याला, कलर आहे. हा किती गेला?
पंधराशे पंचवीस.
किती गेला रे दादा? सव्वा पंधरा. दाखवा. पंधराशे पंचवीस रुपये. कुठले?
करंजाळी.
करंजाळी. बियाणं कोणते हो दादा?
प्रसाद.
प्रसादचं. ठीक.
मित्रांनो, पिकअपमधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजार जाणून घेऊ. मधले लाईन आहे मित्रांनो, इकडे तर काही लाईन नाही, पण ही पहिलीच गाडी. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव गेले रिजवानची?
आठशे एकसष्ट.
आठशे एकसष्ट रुपये. ठीक आहे, आठशे एकसष्ट रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, आठशे एकसष्ट. एक हजार ऐंशी रुपये कांदा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक हजार ऐंशी रुपये कांदा आहे मोठ्या साईज मध्ये, एक हजार ऐंशी. कुठले काका?
नांदुर्डे.
बर, एक हजार एक.
एक हजार एक.
कोणता हा कांदा आहे का?
हा, पालखेड मिरची.
कुठला कांदा? पालखेड मिरची एक हजार एक. साईज कलर चांगला आहे मित्रांनो, एक हजार एक रुपये गेले कांदे. ठीक, काय भाव गेले? एक हजार तीस रुपये. कुठला आहे कांदा? ठीक आहे, एक हजार तीस रुपये कांदा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, साईज चांगली कांद्याला, कलर डाऊन. गेले माऊली? एक हजार अकरा. काय परिस्थिती वाटते आज? थंड आहे का? चांगली. बर, एक हजार अकरा रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार अकरा रुपये. एक हजार एक्कावन्न रुपये कांदा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, कलर चांगला आहे कांद्याला, साईज चांगली आहे, पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. एक हजार एक्कावन्न. कुठले दादा? गुराळे. बर, काय गेले माऊली गोल्टी? सहाशे. कुठली गोल्टी? खेडगाव. खेडगाव, सहाशे रुपये. दादा किती गेले होय? काय गेले?
नऊशे पंचवीस.
नऊशे पंचवीस रुपये. ठीक आहे. कुठला आहे कांदा? काय गेला हो गोल्टा? दादा काय भाव गेले? आठशे चाळीस. कुठले गोल्टा? बर, बडनेर बांडणे. ठीक आहे, आठशे चाळीस. ठीक. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो कांदा क्वालिटी बघू शकता, साईज आहे, कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. पंचेचाळीस पन्नास प्लस साईज येईल कांद्याची सगळी. किती गेला हो काका? तेराशे तीस रुपये. कुठले कांदे? गाव कोणतं आहे आपलं गाव? हा बर, एक हजार अडतीस. कुठला आहे कांदा?
पिंपरखेडचा कांदा आहे.
बर, काय परिस्थिती वाटते आज?
कांदी परिस्थिती या कांद्याच्या भरोश्यानं जोडीदाराकडून पन्नास हजार घेतले, त्याला द्यायला नाही राहिले. आता त्याला आता काय करावं झालंय.
हा ना, खरी परिस्थिती अवघड झालं कांद्याचं.
मग अवघड म्हणजे चांगलं माल का ते काय संपत आलाय काय, अजून एक गाडी राहिली त्याचाही पुरं होणार नाही.
किती माल किती टक्के शिल्लक आहे अजून तर? खराब खराब किती टक्के?
करा बाई मस्त झालंय.
हा ना, ठीक.
काय
काय भाव गेले? नऊशे एक्कावन्न. कुठला कांदा आहे? दैवी. ठीक आहे, नऊशे एक्कावन्न. अवघड परिस्थिती आहे.
अवघड आहे ना काय या मार्केटमध्ये काय होणार?
याच्या आधी विकले होते काही? याच्या आधी विकले होते का?
मग विकले ना.
काय भाव जायच्या आधी?
आता दहा वर्षापूर्वी हेच मार्केट जायचं आणि त्यावेळेस डीएपीची बॅग चारशे शहाऐंशी रुपयाला मिळायची.
बरोबर आहे.
आज दोन हजारला घेऊन जर ते उलट झालंय सगळं.
दोन हजार बॅग झाली आणि नऊशे रुपये कांदे झाले.
मग नऊशे रुपये कांदे झाले, काय मिळणार काय?
अवघड परिस्थिती आहे. कर्ज
मसाल्याचा पदार्थ
नो क्वालिटी चांगली, साईज चांगली कांद्याला. क्वालिटी बघू शकता कलर मध्ये.
अकराशे ऐंशी घातले होते दादा. काय क्वालिटी करतो एवढे चांगला माल असून अकराशे ऐंशी, अकराशे ऐंशी रुपये.
अकराशे ऐंशी. हा ना, याच्या आधी काय भाव जायचा?
चौदाशे गेलते, साडे तेराशे गेलते, पंधराशे गेलते,
आणि आज अकराशे ऐंशी रुपये गेले.
अकराशे ऐंशी गेले. काय करावं आता?
कुठले दादा?
आम्ही खेरवाडीचे दादा आवारे.
हा किती गेला माऊली? अकराशे. कुठला कांदा हा? शेगाव, चितेगाव.
चितेगाव चितेगाव.
ठीक. अकराशे. आठशे. कुठला? हा बरं, साडेआठशे रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, साडेआठशे रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटीमध्ये मीडियम साईज. माऊली काय भाव गेले हो? बाराशे. कुठला कांदा? कांदळाचा कांदा आहे, बाराशे रुपये साईज आहे मित्रांनो कांद्याला. कलर चांगला, एक साईज. कुठले दादा? हा काय गेला? एक हजार रुपये. ठीक आहे, एक हजार ॲव्हरेज क्वालिटी आहे. साईज बघू शकता. कुठले दादा?
चांदोरी.
मित्रांनो कलर मध्ये कांदा आहे, साईज बघू शकता. साईज आहे पंचेचाळीस पन्नास प्लस. एक साईज मध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे. हा एक हजार नव्याण्णव, अकराशे रुपये झाला.
एक हजार नव्याण्णव.
कुठले कांदे?
झोपूळ झोपूळ.
जोपूळ. बर, अकराशे ना?
एक हजार नव्याण्णव.
ओके, धन्यवाद. नऊशे बावन्न रुपये, साडे नऊशे. कुठले कांदे? अकराशे अकरा रुपये झाला मित्रांनो. कलर मध्ये कांदा आहे, साईज चांगली, डागळेल माल नाही, साईज चांगली कांद्याला. अकराशे अकरा. दादा कुठले कांदे हो?
कालवीचे.
अकराशे पस्तीस रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, साईज आहे पन्नास प्लस. अकराशे पस्तीस. कुठले दादा? बर, किती गेले हो दादा? अकरा पस्तीस, एक हजार एकशे पस्तीस रुपये. कुठले कांदे भाऊ? गोल्टा क्वालिटी मित्रांनो, साईज बघू शकता गोल्टाची. कलर चांगला आहे, माल चांगला आहे. किती गेले हो काका गोल्टा? आठशे बेचाळीस रुपये गोल्टा, आठशे बेचाळीस. सुपर क्वालिटी गोल्टा आहे मित्रांनो. कलर बघू शकता गोल्टाचा, साईज एक साईज मध्ये गोल्टा क्वालिटी. साडेआठशे ना? कुठले दादा? मांगी तुंगी. ठीक. मांगी तुंगी काय भाव गेले? किती गेले आज?
काय भाव आहे रे मला आठवण बारा सहासष्ट सहासष्ट.
बाराशे सहासष्ट. ठीक आहे, बाराशे सहासष्ट रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, बाराशे सहासष्ट रुपये. मांगी तुंगी गोल्टी मित्रांनो, गावठी क्वालिटी बघू शकता गोल्टीची. काय गेली गोल्टी?
सातशे एक्कावन्न.
कुठले?
बोरगाव.
बोरगावची गोल्टी. ठीक आहे, सातशे एकावन्न रुपये. तर मित्रांनो अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपण बघितले. सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे ना आठशे रुपयापासून तर साडेआठशे, नऊशे, हजार रुपयेपर्यंत ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईजचे माल जाऊ राहिले मित्रांनो, डागी माल. त्याच्यानंतर सुपर क्वालिटीमध्ये जे आहे बारा प्लस ते चालू आहे मित्रांनो, पंधराशे रुपयापर्यंत आपल्याला बघायला मिळाले, पंधरा सव्वा पंधरा रुपयापर्यंत गावठी माल जाऊ राहिले. तुमच्याकडील कांदा बाजारभाव परिस्थिती काय निघाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.